पवना तलावाच्या काठावर उभा असलेला हा त्रिकोणी आकाराचा गड तिकोना, इतिहास, श्रद्धा आणि निसर्गाचं अद्भुत मिश्रण. आज आपण चाललो आहोत त्या गडाच्या प्रत्येक दगडातून झळकणाऱ्या शौर्यकथेच्या शोधात. तिकोनी गडाचं मूळ अस्तित्व सापडतं सातवाहन आणि चालुक्य काळात. त्या काळात येथे व्यापारी मार्ग, लेणी आणि धार्मिक स्थळे होती. प्रत्येक टाकी आणि पायरी त्या काळच्या शिल्पकारांच्या मेहनतीचा साक्षीदार आहे. इसवी सन तेराव्या शतकात तिकोना गड आणि त्याजवळील भाग हा स्थानिक मावळ सरदारांच्या नियंत्रणाखाली होता. तिकोना गड हा या भागातील व्यापारी मार्गावर लक्ष ठेवण्यासाठी वापरला जात होता. इसवी सन पंधराशे पंच्याऐंशीच्या सुमारास निजामशाहीचा सरदार मलिक अहमद निजामशाह याने हा किल्ला जिंकला होता. निजामशाहीतील हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सत्तावन्नमध्ये स्वराज्यात सामील केला. या काळात छत्रपती शिवाजी महाराजांनी कोकणातील माहुली, लोहगड, सोनगड, तळा व कर्नाळा हे किल्ले देखील स्वराज्यात सामील केले होते आणि यामुळे सर्व निजामशाही कोकण छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली आली होती. या किल्ल्याचा उपयोग संपूर्ण पवन मावळावर देखरेख ठेवण्यासाठी होत असे. जून सोळाशे पासष्ट मध्ये पुरंदरचा तह झाला, त्यात परत हा किल्ला निजामशाहीकडे गेला होता, पण काही वर्षात पुन्हा स्वराज्यात परतला. गडावर पाहण्यासारखे लेणी, गुहेतील देवडी, दरवाजा, वेताळदेव बुरुज, महादरवाजा, चपेटदान मारुतीराय, वाड्याचे अवशेष, तळजाई मंदिर, गुहा व कोरीव लेणी, विहीर, चुन्याचा घाणा, दगडात कोरलेली लेणी, गडमाथ्यावरील वितंडेश्वर मंदिर असे आहेत. पवना नदीच्या खोऱ्यात असलेला तिकोना किल्ला त्याच्या त्रिकोणी आकारामुळे ओळखता येतो. किल्ल्याच्या त्रिकोणी आकारामुळे या किल्ल्याला तिकोना हे नाव मिळाले असे म्हटले जाते. गडाची उंची तीन हजार पाचशे नव्वद फूट उंच असून चढाईची श्रेणी ही सोपी आहे. पायथ्यापासून ते बालेकिल्ल्यापर्यंत जाण्यासाठी आपल्याला साधारण तीस ते चाळीस मिनिटाचा वेळ लागतो. तिकोना पेठेतून जाणारी वाट उभ्या कड्यावरून थेट गडाच्या दरवाजात जाते. गडावर प्रवेश करण्यासाठी चार दरवाजे ओलांडावे लागतात. गडाच्या पायथ्याशी पेड पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे आणि याच ठिकाणी आपल्याला चहा, नाश्ता याची देखील सोय आहे. आपण लहान मुलांना देखील या गडावरती घेऊन जाऊ शकतो.
त्या काळी गडावरील बांधकामासाठी चुन्याचा वापर होत असे. त्याचे कारण म्हणजे चुन्याचे गुणधर्म आणि उपलब्धता. नैसर्गिकरित्या उपलब्ध असणाऱ्या चुनखडीवर थोडी प्रक्रिया करून भट्टीमधून काढल्यानंतर चुनखडीची पूड तयार होते. या पुडीमध्ये जास्त प्रमाणात पाणी, भाताचे तूस, गूळ, बारीक वाळू ह्यांचे मिश्रण घाण्यावर घोटले जाई. चुन्याची नैसर्गिकरित्या होणारी उपलब्धता, चुना सावकाश घट्ट होत असल्यामुळे बांधकामाला तडे जाण्याची कमी शक्यता, तसेच चुना उष्णतारोधक असल्यामुळे मिळणारा गारवा असे बरेच फायदे असल्यामुळे चुन्याचा वापर मोठ्या प्रमाणात केला जाई. तिकोना गडाबद्दल थोडक्यात माहिती देण्याचा हा मी छोटासा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तसंच वर.
धन्यवाद.